नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी लग्न सोहळा मुंबईसाठी काम करतो. आज आम्ही हा जो व्हिडिओ टाकतो आहे हा खास अशा आईवडिलांसाठी आहे जे आईवडील आम्हाला फोन करतात आणि आमच्याकडून माहिती घेतात की आमच्या मुलाचं लग्न करायचं आहे, आमच्या मुलीचं लग्न करायचं आहे. तेव्हा मी त्यांना सांगतो स्पष्टपणे की बघा, तुमचा मुलगा किंवा मुलगी ज्याचं लग्न करायचं आहे तर त्यांना फोन करायला सांगा. आपण त्यांना काही प्रश्न विचारू आणि त्याच्यानंतर जर योग्य वाटलं आम्हाला तर आम्ही पुढे त्यांच्याशी बोलू आणि त्यांच्याकडून नाव नोंदवून घेऊ. तर ही ही स्टँडर्ड माझी प्रॅक्टिस आहे, म्हणजे माझी ही सिस्टीम ठेवलेली आहे मी की ज्या मुलाचं किंवा ज्या मुलीचं लग्न करायचं आहे त्याने आपल्याकडे नाव नोंदवायचं आहे. तर काय होतं की असे आईवडील, माझा इतका वाईट अनुभव आहे, त्यामुळे मी आता हा व्हिडिओ खास अशा आईवडिलांसाठी शेअर केला आहे ज्या आईवडिलांनी आपला मुलगा गाढव आहे, त्याला काय अक्कल नाही आहे असं मला वाक्य म्हणणं हे मला वाटत नाही योग्य आहे. म्हणून मी हा व्हिडिओ आता खास पोस्ट केला आहे. कदाचित त्या अशा लोकांनाही तो राग येईल आईवडिलांना की असं कोणी बोलेल का, असं काही मूर्खपणा कोणी बोलेल का आईवडील. सो नाही, मला असा एक कॉल आलेला आणि तो मी कॉल अटेंड केला. मी त्या व्यक्तीला शांतपणे सांगितलं की साहेब, तुमचा मुलगा हा कमीत कमी 20-25 वर्षाचा असेल, त्याचं वय वर्ष 20-25 झालेलं असेल, तो शिक्षणाने चांगला असेल, तो आत्ताही मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असेल, अशा मुलगाला तुम्ही जेव्हा लग्नाचा विषय घेऊन माझ्याकडे येताय तेव्हा तुम्ही हे शब्द बोलणे योग्य नाही आहे की त्याला अक्कल आहे का, तो गाढव आहे, तर हे योग्य नाही आहे. तर मी सगळ्या आईवडिलांना विनंती करतो की बघा, तुमच्या आयुष्याच्या सुरुवातीला, त्या आईवडिलांच्या आयुष्याच्या सुरुवातीला जेव्हा त्यांचं लग्न ठरलं तेव्हाची सिच्युएशन वेगळी होती. तेव्हा आईवडील निर्णय घेत होते, आईवडिलांनी सांगितलेल्या मुलाबरोबर मुलीबरोबर लग्न होत होतं. आता सिच्युएशन अशी आहे की मुलं एज्युकेटेड आहेत, अतिशय ॲडव्हान्स त्यांच्याकडे नॉलेज आहे, त्यांची काहीतरी एक डोक्यामध्ये बसलेली कॉन्सेप्ट असते की मला अशी व्यक्ती पाहिजे जोडीदार. सो त्याच्यामुळे काय होतं, त्यांच्या डोक्यातले जोडीदार हा वेगळा असतो आणि आईवडिलांचा जो कल असतो की अशी पाहिजे सून, असा पाहिजे जावई, सो ते थोडं डिफरन्स होतं. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा एखादी पत्रिका जमते आणि आपण एखाद्याला कळवतो की अरे ही पत्रिका जमलेली आहे, मग अशा वेळेस ती मुलं किंवा ती मुलगी त्या पत्रिकेमध्ये काहीतरी खोट काढतात आणि ते स्थळ नाही म्हणून सांगतात. म्हणूनच की आम्ही जेव्हा ह्या मुलांना किंवा मुलींना सांगतो की तुम्ही फोन करा, आमच्याशी बोला, आम्हाला एक काहीतरी आयडिया आली पाहिजे तुमच्या मनातली आणि तुम्ही त्या फॉर्ममध्ये सगळी तुमच्या अपेक्षा भरा.
आताही कालही असं एक झालं उदाहरण की त्या मुलाची माहिती जी आली, त्या मुलाने फॉर्म नाही भरलेला, त्याच्या वडिलांनी फॉर्म भरून पाठवला, त्याने त्याच्यात अपेक्षा टाकल्या. सो असं करू नका ना. बघा, मी एक स्पष्ट सांगतो, कधी कधी मी उदाहरण देतो लोकांना की KG नर्सरीच्या ॲडमिशनच्या टायमाला तुम्ही धावपळ केली, मान्य आहे. आता लग्नाचा विषय आहे, मुलं मॅच्युअर्ड आहेत, त्यांना त्यांच्या पद्धतीने करायला द्या ना. अख्ख्या मला नाही वाटत की कोणी असं सिस्टमॅटिकली सांगत असेल की त्या मुलाला किंवा मुलीला फोन करायला सांगा, आम्ही नाव नोंदवू. मला नाही वाटत. पण माझ्याकडे सिस्टीम मी केलेली आहे, कारण मला पर्टिक्युलरली तशीच व्यक्ती पाहिजे ज्या व्यक्तीला स्वतःचे डिसिजन घेता येईल, तरच त्या व्यक्तीसाठी माझी संस्था Lagna Sohala Mumbai काम करेल. नाहीतर अख्खं जग तुमच्यासाठी खुलं आहे, तुम्ही कुठेही जा, कसंही नाव नोंदवा, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. पण तुम्हाला जर माझ्याकडे लग्न सोहळा मुंबईमध्ये नाव नोंदवायचं असेल तर तुम्हाला माझ्या सिस्टीमनेच चालावं लागेल, तरच तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. सो माझी नम्र विनंती आईवडिलांना, जर हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला हा नंबर तुम्हाला वाटलं की आता मी ह्यांना फोन करते, माहिती घेते, सो थांबा जरा. हा व्हिडिओ आणि बाकीचे व्हिडिओ जे यूट्यूबवर माझे लग्न सोहळा मुंबईचे व्हिडिओ आहे, हे तुमच्या मुलाला बघायला सांगा, त्याला सबस्क्राईब करायला सांगा, ते व्हिडिओ बघायला सांगा आणि मुलाला किंवा मुलीला त्यांना सांगा फोन कर, माहिती घे, तुझी माहिती त्यांना दे, ते काय सांगतात ते ऐकून घे आणि त्या पद्धतीने नाव नोंदव. तर हे सिस्टमॅटिकली आपण केलेलं आहे. सो माझी परत एकदा नम्र विनंती आहे, आपली मुलं मोठी झालेली आहेत, त्यांच्याबद्दल इतके वाईट शब्द बोलू नका. आपण डिसिजन मेकर आहात. बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की आत्ताची जी मेन बेसिक लेवल आहे तिथे ही मुलं काम करत आहेत. म्हणजे फॉर्म भरणं, त्याच्यात त्यांच्या अपेक्षा लेणं, हे सगळं काम ती मुलं स्वतः करत आहेत. म्हणजे तो मुलगा असो किंवा मुलगी, ज्यांचं आपल्याला लग्न करायचं आहे. त्याच्यावरची सिच्युएशन काय आहे की जेव्हा त्या पत्रिका दोन मॅच होतात आणि तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुमचं कर्तव्य आहे त्याची माहिती घेणं, समोरच्या व्यक्तीची माहिती घेणं, कुंडली जाणून घेणं, त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड जाणून घेणं, हे आईबाबांचं काम आहे आणि ते तुम्ही करा, कारण तेव्हा तुमचं नॉलेज तिथे उपयोगी येईल. तुम्ही त्या सिस्टीममध्ये काही वर्ष वावरलेला असता, तुम्हाला वेगवेगळ्या गावांची, वेगळ्या गावातल्या लोकांची माहिती असते आणि तेव्हा तुम्ही ते काम करा, कारण तेव्हा तुम्ही परफेक्ट ते काम वाजवणं. वाजवणं याचा अर्थ की त्या कामात तुम्हाला कुठे कोणी गफलत केली, कोणी चुकीची तुम्हाला माहिती देत असेल, तुम्ही ती क्रॉस चेक करू शकता. ही क्रॉस चेक करण्याची ताकद तुमच्यामध्ये असेल, कारण तुम्ही एवढ्या वर्ष आयुष्यात तुम्हाला काही काही खाचखळगे खाल्लेले आहेत, त्यामुळे तुम्हाला ते माहिती आहे की कुठली माहिती चुकीची आपल्याला कोणी सांगतं आहे, तर तुम्ही ती माहितीची चौकशी करा. पण आत्ता बेसिक लेवलवर, बेसिक लेवल म्हणजे त्या मुलाला किंवा मुलीला आमच्याशी इंट्रोड्यूस करायला द्या, त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या डोक्यामधले काही माहिती आमच्यापर्यंत पोचवायला द्या. आणि सगळ्या तरुण मुलामुलींना माझी नम्र विनंती आहे की बाबांनो, तुमचं नाव नोंदवण्यासाठी काही मोठे कष्ट नाही आहे. तुम्हाला मला फोन करा, मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, क्रॉस चेक करेन, तेवढंच तुम्हाला करायचं आहे, त्याची उत्तरं द्या मला, बस. त्याच्यानंतर आपण जी काय प्रोसिजर आहे ती कंप्लीट करणार आहे. तर बघा, मी सांगतो आहे ते तुम्हाला कदाचित वाईट वाटेल, पण मी त्या व्यक्तीला सॉरी म्हणू शकतो आत्ताही, की ज्याने त्या मुलाला गाढव आणि अक्कल नाही असं म्हणालो, पण मला ते पटलेलं नाही. मी त्या व्यक्तीला सरळ सांगितलं, साहेब तुम्ही माझ्याकडे नाव नोंदवू नका आणि तुमच्या मुलालाही सांगू नका नाव नोंदवायला, कारण मला माझ्याकडे सिस्टमॅटिकली लोकं असतात, एज्युकेटेड लोकं आहेत माझ्याकडे, आणि एक कुठेतरी एक लेवल असते एज्युकेशनची आणि संस्काराची. तर संस्कार हे तिथे चुकीचे होते, त्या व्यक्तीचे चुकीचे होते, त्या आईवडिलांच्या, ज्या वडिलांनी मला फोन केला त्यांचे. तर त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्याकडे नाव नोंदवू नका, मी त्याबद्दल मी घेणार नाही नाव तुमच्या मुलाचं, कधीही नोंदवू नका. पण मी आत्ता ह्या व्हिडिओ ह्याच्यासाठीच टाकतो आहे की ह्या नवीन आईवडिलांना की जे आत्ता आमच्याकडे येणार आहेत, की तुम्ही बोलताना किंवा तुमच्या मुलाला जेव्हा सांगाल तेव्हा ते शिस्तबद्ध आणि संस्कार आपले हे त्या फोनवर जाणवतात. आपला मुलगा जेव्हा एखाद्या व्यक्तीवर बोलतो तर ते आपल्याला लक्षात येतं की अरे याच्या पाठी काय संस्कार झालेले आहेत. तर माझी नम्र विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर काही कमेंट करायची असेल करू शकता, that's no problem. तुमच्या कमेंट्सला मी उत्तरही देईन. पण आत्ता ह्या क्षणाला माझी नम्र विनंती आहे की तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं असेल, तुमच्या भाचीचं मेवण्याचं लग्न करायचं असेल तर बाबांनो त्याला सांगा की हा नंबर घे, ह्यांचे व्हिडिओ बघ, लग्न सोहळा मुंबईवर जाऊन यूट्यूबवर ते सबस्क्राईब कर चॅनल, ते सगळे व्हिडिओ बघ आणि त्याच्यानंतर ह्यांना फोन कर. बस एवढंसं छोटंसं काम करायचं आहे, आपल्याला कुठे काय करायचं आहे. पण एक सिस्टीम कुठे ती जनरेट करावी लागते नवीन, आणि ती सिस्टीम मी जनरेट केली आहे. तर माझी नम्र विनंती आहे सगळ्या आईवडिलांना, भावांना, दादांना, ताईंना की ह्या सिस्टीमला तोडू नका. ही बनवण्यासाठी पण मला खूप कष्ट घ्यावे लागले, मला खूप उलटी सुलटी उत्तरं ऐकायला लागली. तर काही राग आला असेल तर माफी मागतो, पण बघा सिस्टीम आहे, केली पाहिजे. जर नाही सिस्टीम केली तर त्याचं काही उपयोग नाही आहे. ओके, धन्यवाद.
तोपर्यंत झालं की वाटलं.